नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण भारताचा भूगोल स्पेशल प्रश्नसंच पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण एकूण 50 इम्पॉर्टंट असणारे प्रश्न घेतलेले आहेत आणि हे जे प्रश्न आहेत ते आपल्याला सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणारे प्रश्न आहेत. या 50 प्रश्नापैकी जवळपास 45 प्रश्न असे असतात की जे आपल्याला प्रत्येक सरळ सेवेला विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे हे सर्वच्या सर्व प्रश्न हे इम्पॉर्टंट असणार आहेत. आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. दोघांनाही जाऊन जॉईन करा. त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये उपलब्ध केलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला दररोज अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, डॅश हे भारतातील सगळ्यात मोठे नदीपात्रातील बेट आहे. मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल ना तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण सुद्धा उत्तर देऊ शकता, म्हणजे आपलं रिव्हिजन आणि मॉक टेस्ट देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. भारतातील सगळ्यात मोठे नदीपात्रातील बेट कोणते आहे? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 4, तर माजुली हे नदीपात्रातील सर्वात मोठं बेट आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न दुसरा आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी हुमायूची कबर हे सुप्रसिद्ध स्मारक आहे? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे ना तर हा SSC GD साठी सुद्धा आपल्याला विचारण्यात आलेला होता. जेवढे काही सेंट्रलचे एक्झाम होतात त्यासाठी सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. मुख्यतः रेल्वेसाठी हे प्रश्न जास्त करून विचारले जातात. तर हुमायूची कबर जी आहे ती कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, तर दिल्ली या ठिकाणी हुमायूची कबर आहे. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, डॅश हे महाराष्ट्रातील प्रवरा नदीवर बांधण्यात आलेले एक धरण आहे. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीसाठी सुद्धा खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. खालीलपैकी कोणतं प्रवरा नदीवरती बांधण्यात आलेलं धरण आहे जे महाराष्ट्र राज्यामध्ये स्थित आहे? आणि ते आहे पर्याय क्रमांक 3, तर भंडारदरा हे जे धरण आहे तर हे प्रवरा नदीवर बांधण्यात आलेलं धरण आहे. प्रश्न चौथा आहे, भारतातील पहिला समुद्र रोपवे मुंबई आणि डॅश याला जोडणार आहे. पहा, भारतातील सर्वात पहिला समुद्री रोपवे जो आहे तो मुंबई आणि कोणत्या ठिकाणाला जोडणार आहे? तर ते दुसरा ठिकाण आहे ऑप्शन क्रमांक 1, तर एलिफंटा बेट आणि मुंबई या ठिकाणाला जोडणारा भारतातील पहिला रोपवे झालेला आहे. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, भारतातील पहिली बुलेट ट्रेन डॅश दरम्यान सुरू करण्याचा प्रस्ताव आहे. भारतातील पहिली जी बुलेट ट्रेन आहे ती कोणत्या ठिकाणाहून कोणत्या ठिकाणापर्यंत किंवा कोणत्या दोन शहराच्या दरम्यान सुरू होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर असणार आहे, मुंबई ते अहमदाबाद या दोन ठिकाणी किंवा या दोन ठिकाणच्या दरम्यान पहिली बुलेट ट्रेन जी आहे भारतातील ती सुरू होण्याचा प्रस्ताव मंजूर आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 6 आहे, खालीलपैकी कोणती नदी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते? मित्रांनो, जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, आपण 50 प्रश्न हे टोटल भारताच्या भूगोलावरती आधारित घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्याला कोणतीही स्पर्धा परीक्षेमध्ये हे प्रश्न विचारले जाऊ शकतात. अशी कोणती नदी आहे जी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते? तर ती नदी आहे ऑप्शन क्रमांक 1 ब्रह्मपुत्रा नदी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. प्रश्न क्रमांक 7 आहे, खालीलपैकी कोणत्या शहरात हजार पिलर मंदिर सुप्रसिद्ध स्मारक आहे? या ठिकाणी अजून एक आपल्याला मंदिर विचारलेलं आहे, हजार पिलर मंदिर हे स्मारक कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 2, तर वारंगल या शहरामध्ये स्थित आहे हजार पिलर मंदिर. पर्याय 2 उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 8 आहे, भारतात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी जारवा जनजाती आढळते? पहा, जारवा जनजाती जी आहे ही भारतातील कोणत्या ठिकाणी आढळते? आपल्याला मित्रांनो हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. आपण प्रत्येक प्रश्न नोट करून घेऊ शकता किंवा PDF डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण ते डाउनलोड करून घेऊ शकता. तर जारवा ही जनजाती जी आहे ही अंदमान निकोबार बेटावरती आढळून येते. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, भारताने कोणत्या देशासोबत दोन्ही भूमींना जलमार्गांनी जोडण्यासाठी करारावर स्वाक्षरी केलेली आहे? हा जो प्रश्न आहे मित्रांनो हा आपल्याला करंट अफेअर्स 2017 मध्ये विचारण्यात आला होता. तर कोणत्या देशासोबत भारताने दोन्ही भूमींना जलमार्गांनी जोडण्यासाठी एक करार केला होता? तर तो देश आहे पर्याय क्रमांक 3 बांगलादेशासोबत तो करार झाला होता. प्रश्न क्रमांक 10 आहे, कावेरी नदीच्या पाण्याची वाटणी खालीलपैकी कोणत्या दोन राज्यांमधील संघर्षाचे कारण ठरले आहे? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. यावरती आपल्याला अजून एक प्रश्न विचारला जातो. असा प्रश्न विचारला जातो की कावेरी नदी कोणत्या राज्यांमधून प्रवाह करते? तर या ठिकाणी आपलं या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, तर तामिळनाडू आणि कर्नाटक या दोन राज्यांमध्ये कावेरी नदीचं जे पाण्याची वाटणी आहे हा एक भांडणाचा म्हणजेच वादाचं कारण ठरलेलं आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, भारतातील कोणते शहर भारताचे पॅरिस म्हणून ओळखले जाते? पहा, भारताचे पॅरिस म्हणून ओळखले जाणारे शहर, तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, तर जयपूर या शहराला भारताचे पॅरिस म्हणतात, पॅरिस ऑफ इंडिया. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जे जयपूर शहर आहे याला पिंक सिटी सुद्धा म्हणून ओळखलं जातं. पिंक सिटी जयपूर, त्यालाच भारताचे पॅरिस देखील म्हणतात. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, भारतातील सर्वात मोठ्या कालव्यांपैकी एक राजस्थान कालवा जो आहे त्या कालव्याला डॅश कालवा असे पुनर्निर्मित करण्यात आलेला आहे. हा देखील प्रश्न थोडासा समजावून घ्या. प्रश्न कसा आहे की भारतातील सर्वात मोठे जे काही कालवे आहेत त्या कालव्यांपैकी एक असणारा राजस्थान कालवा जो आहे त्या कालव्याला नवीन नाव किंवा त्याला पुनर्निर्मित करण्यात आलेलं आहे, त्यावेळी त्याला कोणतं नाव देण्यात आलं?
तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, नंतर त्याला इंदिरा गांधी कालवा असं नाव देण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवा, राजस्थान कालव्याचं नवीन नाव इंदिरा गांधी कालवा आहे. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, लाखेच्या उत्पादनात भारतातील कोणते राज्य सर्वाधिक आघाडीवर आहे? हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. लाखेच्या म्हणजे काय, तर एक प्रकारे बांगड्या ज्यापासून बनवतात लाख हा जो एक पदार्थ आहे किंवा आपण त्याला उत्पादन म्हणू शकतो किंवा एक पीक आहे, तर या उत्पादनामध्ये कोणतं राज्य सर्वात आघाडीवरती आहे? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 2 छत्तीसगड हे योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 14 आहे, संबलपूर, कटक, सोनपूर आणि बीर महाराजपूर ही शहरे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहेत? हा प्रश्न मित्रांनो आतापर्यंत आपल्याला SSC साठी जवळपास 8 वेळापेक्षा जास्त विचारलेला आहे. त्यामध्ये फक्त आपल्याला संबलपूर आणि कटक असे शब्द दिलेले होते, पण हे जे शहर आहेत तर हे कोणत्या नदीच्या काठावरती वसलेले आहेत? तर ती नदी आहे ऑप्शन क्रमांक 4, तर महानदीच्या काठावरती ते वसलेले आहेत. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, भारतातील कोणत्या राज्याची किनारपट्टी ही सर्वात जास्त आहे? यापूर्वी हा प्रश्न आपल्याला जवळपास 16 वेळा विचारण्यात आलेला आहे, ते पण फक्त महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी. तर भारतातील सर्वात जास्त किनारपट्टी लाभलेलं राज्य जे आहे ते आहे गुजरात. ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये महाराष्ट्रावरती सुद्धा प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्र राज्याला किती किलोमीटरची समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे? तर महाराष्ट्राला आहे 720 किलोमीटर समुद्र किनारपट्टी. प्रश्न क्रमांक 16 आहे, सोमनाथ मंदिर खालीलपैकी कोणत्या राज्यात स्थित आहे? पहा, सोमनाथ मंदिर जे आहे तर हे गुजरात या राज्यामध्ये स्थित आहे. पर्याय 4 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, लोकसंख्येच्या प्रमाणात जगात सर्वात किंवा कोणता धर्म सर्वात मोठा आहे? सरळ सरळ प्रश्न काय विचारलाय की लोकसंख्येचा विचार करता जगातील सर्वात मोठा धर्म कोणता आहे? आता काही लोक सरळ सरळ सांगतील की हिंदू धर्म हा सगळ्यात मोठा आहे, पण लक्षात ठेवायचंय या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की लोकांच्या किंवा लोकसंख्येच्या प्रमाणात सर्वात मोठा धर्म जो आहे तो आहे ऑप्शन क्रमांक 1, तर ख्रिश्चन हा जो धर्म आहे हा जगात सर्वात मोठा धर्म आहे जो लोकसंख्येच्या बाबतीत जास्त आहे. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, भारतामधील खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये सर्वात जुनी मेट्रो स्थित आहे? पहा, सर्वात जुनी मेट्रो कोणत्या शहरात आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 कोलकाता या शहरामध्ये सर्वात जुनी मेट्रो असणार आहे. कारण भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा म्हणजे की सुरुवातीच्या काळामध्ये रेल्वे त्या ठिकाणी सुरू केली होती, त्यामुळे सर्वात जुनी मेट्रो सुद्धा त्याच ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल कोलकाता. जर आपल्याला भारतामधील कोणत्या राज्यात विचारलं तर लक्षात ठेवायचे राज्य कोणतं आहे, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये.
प्रश्न क्रमांक 19 आहे, खालीलपैकी कोणते पर्यावरणीय कृती योजनेअंतर्गत भारतातील 4 कोरल रीफ भागांमध्ये येत नाहीत? भारतात जे 4 कोरल रीफ आहेत तर त्यांच्यापैकी कोणतं एक येत नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, जी खंबातची खाडी आहे तर ही पर्यावरणीय कृती या योजनेअंतर्गत जे 4 कोरल रीफ आहेत त्या भागामध्ये येत नाही. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, रेड क्लिफ लाईन कोणत्या दोन देशांच्या सीमांना चिन्हांकित करते किंवा कोणत्या दोन देशांच्या दरम्यान रेड क्लिफ लाईन येते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर खूप सोपं आहे, पर्याय क्रमांक 3, तर भारत आणि पाकिस्तान या दोन देशांच्या दरम्यान असणारी जी बॉर्डर आहे त्या बॉर्डरला म्हटलं जातं रेड क्लिफ लाईन. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 21 आहे, भारतातील बुलेट ट्रेन प्रकल्प या कोणत्या परदेशाच्या सहयोगाने विकसित केला गेला आहे? भारतामध्ये जे बुलेट ट्रेन प्रकल्प आहे तर तो कोणत्या देशाच्या सहयोगाने म्हणजे कोणत्या देशाच्या मदतीने विकसित केला जाणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, तर भारत आणि जपान या दोन देशांच्या मदतीने किंवा जपान या देशाच्या मदतीने बुलेट ट्रेन प्रकल्प सुरू केलेला आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, बांगलादेश कोणत्या वर्षी वेगळा देश म्हणून अस्तित्वात आलेला आहे? यावरती आपल्याला 3 प्रश्न तयार होतात. त्यातील सर्वात पहिला प्रश्न असा आहे की बांगलादेश कोणत्या वर्षी वेगळा झाला? तर बांगलादेश जो आहे तो ऑप्शन क्रमांक 3, तर 1971 या वर्षी वेगळा झाला. वेगळा झाला पण तो कोणत्या देशापासून वेगळा झाला लक्षात ठेवा. त्यावेळी 2 पाकिस्तान म्हटले जायचे, एक होता पूर्वीय पाकिस्तान आणि दुसरा होता पश्चिम पाकिस्तान. लक्षात ठेवा, त्यामध्ये जो बांगलादेश आहे तर या बांगलादेशाला कोणतं नाव होतं तर पूर्वेकडील पाकिस्तान म्हणून बांगलादेशला ओळखलं जात होतं आणि पश्चिम पाकिस्तान जो आहे, जो सध्या पाकिस्तान आहे त्याला ओळखलं जातं. आणि 1971ला एक युद्ध झालं आणि त्या युद्धानंतर बांगलादेश जो आहे तो स्वतंत्र म्हणजे बांगलादेश म्हणून ओळखला जाऊ लागला. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे, भारतातील सर्वात लांब ब्रिज घोला सादिया पूल कोणत्या राज्यात स्थित आहे? पहा, सर्वात लांब ब्रिज विचारलेला आहे, घोला सादिया पूल हा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर आसाम हे जे राज्य आहे आसाम या राज्यामध्ये आहे घोला सादिया पूल, जो की सर्वात लांब ब्रिज आहे. ऑप्शन 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 24 आहे, बांगलादेशासोबत सगळ्यात मोठी सीमा सामायिक करणाऱ्या राज्याचे नाव काय आहे? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि हा प्रश्न आपण ट्रिकनुसार समजून घेऊया.
बांगलादेशसोबत सगळ्यात मोठी सीमा सामायिक म्हणजे कोणती जी बॉर्डर आहे ती कोणत्या राज्याला लागून आहे? तर या प्रश्नाचं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक 3, तर पश्चिम बंगाल या राज्यासोबत बांगलादेशची बॉर्डर जी आहे ती सर्वात जास्त सामायिक आहे, म्हणजेच जास्त प्रमाणात आहे, मोठी आहे. लक्षात ठेवायचे, बांगलादेशावर जर काही प्रश्न आले आणि त्या जवळचं राज्य जर कधी काही झालं तर त्यामध्ये बंगाल हा शब्द लक्षात ठेवा. आणि जे आपलं पश्चिम बंगाल आहे भारतातील, हा बांगलादेशसोबत सर्वात मोठी सीमा सामायिक करतं. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 25 आहे, भारताच्या कोणत्या राष्ट्रीय उद्यानात जगातील 2/3 एक शिंगाच्या गेंड्यांचे संख्येचे गेंडे आहेत? म्हणजे प्रश्न काय विचारलाय की भारताचं असं कोणतं राष्ट्रीय उद्यान आहे की ज्या राष्ट्रीय उद्यानामध्ये जगातील एकूण एक शिंगे जेवढे काही गेंडे आहेत त्यापैकी 2/3 गेंडे जे आहेत हे फक्त भारताच्या त्या उद्यानात आहेत, ते उद्यान कोणतं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे असं उद्यान आहे की पूर्ण जगातील 2/3 गेंडे जे आहेत हे फक्त आणि फक्त एक शिंगा गेंडे हे काझीरंगा राष्ट्रीय उद्यानामध्ये आढळतात. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 26 आहे, भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्याला ज्वेल सिटी म्हणून ओळखलं जातं? पहा, ज्वेल सिटी ऑफ इंडिया म्हणून कोणत्या शहराची किंवा कोणत्या राज्याची ओळख आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, तर मणिपूर हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, कारण मणिपूर या राज्याला ज्वेल सिटी या नावानं ओळखलं जातं. पर्याय 4 योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 27 आहे, 16 जून 2017 रोजी कोणत्या सीमेवर, सीमेवर म्हणजे कोणत्या बॉर्डरवरती भारत चीन कोंडीला सुरुवात झाली आहे? हा जो प्रश्न आहे हा 2017चा प्रश्न आहे, पण इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, तर डोकलाम बॉर्डर जे आहे या बॉर्डरवरती 16 जून 2017 पासून भारत आणि चीन यांच्यामध्ये थोडासा वाद सुरू आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 28 आहे, भारतातील खाऱ्या पाण्याचा तलाव खालीलपैकी कोणता आहे? पहा, यामध्ये आपल्याला 4 तलाव दिलेले आहेत, तर त्यापैकी काय 3 जे तलाव आहेत हे गोड्या पाण्याचे तलाव आहेत आणि एक जो आहे तो खाऱ्या पाण्याचा तलाव आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर सांभर तलाव जो आहे तो खाऱ्या पाण्याचा तलाव आहे. यामध्ये दाल सरोवर, हुसेन सागर तलाव आणि पिचोला तलाव हे गोड्या पाण्याचे सरोवर आहेत. त्यापैकी फक्त एक जो आहे सांभर, तर तो खाऱ्या पाण्याचा आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 29 आहे, भारतातील सर्वात लांब रेल्वे बोगदा कोणत्या राज्यात स्थित आहे? मित्रांनो, या ठिकाणी थोडासा प्रश्न कन्फ्यूज आहे, कारण या ठिकाणी राज्यात दिलेला आहे, आपल्याला राज्यात वा केंद्रशासित प्रदेशात असं देखील विचारलं जाऊ शकतं. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर जम्मू आणि काश्मीर हे जे आहे या राज्यामध्ये सर्वात लांब रेल्वे बोगदा आहे. आपण याला राज्य का म्हणतो, कारण हा जो प्रश्न आहे तर हा प्रश्न आपल्याला 2017च्या पूर्वी विचारण्यात आले होते आणि सध्या जम्मू आणि काश्मीर हे जे आहे तर हे केंद्रशासित प्रदेशामध्ये विभाजक झालेले आहेत. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 30 आहे, भारताच्या खालीलपैकी कोणत्या औद्योगिक प्रदेशांमध्ये महाराष्ट्र राज्य वसलेलं आहे? पहा, कोणत्या औद्योगिक प्रदेशामध्ये महाराष्ट्र राज्य आहे? तर महाराष्ट्र राज्य जे आहे ते ऑप्शन क्रमांक 2 दख्खनचा जो पट्टा आहे त्यामध्ये आहे महाराष्ट्र राज्य. ऑप्शन क्रमांक 2 उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 31 आहे, लोटस टेम्पल. पहा, लोटस टेम्पल हे कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? लोटस टेम्पल मित्रांनो यापूर्वी हा प्रश्न आपल्याला SSC मध्येच विचारला होता, त्यामुळे हा प्रश्न आपण रिपीट घेतलेला आहे. लोटस टेम्पल हे जे आहे हे कोणत्या शहरामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, तर दिल्ली या शहरामध्ये स्थित आहे लोटस टेम्पल. पहा, प्रश्न क्रमांक 32 आहे, भारतातील सर्वोच्च शिखरांपैकी एक असलेले नंदादेवी शिखर हे भारताच्या कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? भारतातील जेवढे काही महत्त्वाचे 10 उंच असणारे शिखर आहेत तर त्यापैकी एक आहे पहा नंदादेवी शिखर, हे भारताच्या कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक 2, तर उत्तराखंड या राज्यामध्ये स्थित आहे पहा नंदादेवी शिखर. ऑप्शन क्रमांक 2 योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो या ठिकाणी तुमच्यासाठी एक प्रश्न विचारतो मी की नंदादेवी शिखर जे आहे याची उंची किती आहे हे मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक 33 आहे, भारतमाला या प्रकल्पाचा नेमका उद्देश काय होता? पहा, भारतमाला हा प्रकल्प आहे आणि याचा उद्देश काय होता? तर उत्तर आहे या प्रश्नाचं ऑप्शन क्रमांक 4, तर महामार्ग बनवणं हा भारतमाला या प्रकल्पाचा उद्देश आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 34 आहे, भारतातील कोणत्या राज्यात कृष्णा, गोदावरी, तापी व नर्मदा या सर्व नद्या प्रवाह करतात किंवा वाहतात असा देखील प्रश्न विचारला जातो. 4 नद्या आहेत महत्त्वाच्या, कृष्णा, गोदावरी, तापी आणि नर्मदा या सर्व ज्या नद्या आहेत ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये वाहतात. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो या ठिकाणी प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा हा विचारण्यात आला होता, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. प्रश्न 35 आहे, भारतातील डॅश या राज्यांमध्ये गंगा नदी पश्चिम हिमालयामध्ये उदयास आलेली आहे. म्हणजे सरळ सरळ प्रश्न आपल्याला विचारलाय की गंगा नदी ही कोणत्या राज्यामध्ये उदयाला आली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर उत्तराखंड या राज्यामध्ये गंगा नदी उदयाला आली. ऑप्शन क्रमांक 4 योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 36 आहे, खालीलपैकी कोणते प्रवेशद्वार हे छत्रपती संभाजीनगरच्या प्रवेशद्वारापेक्षा सर्वात जुने आणि सर्वात मोठे आहे? या ठिकाणी प्रश्न मित्रांनो आपल्याला हा 2018 मध्ये विचारला होता, पण 2018ला एक शब्द फक्त बदललेला होता, कारण यामध्ये छत्रपती संभाजीनगर असं नाव नव्हतं, तर त्या ठिकाणी औरंगाबाद असं नाव होतं. म्हणजे प्रश्न पहा कसा होईल जुन्या पद्धतीमध्ये, खालीलपैकी कोणते प्रवेशद्वार औरंगाबादच्या प्रवेशद्वारापेक्षा सर्वात जुने आणि सर्वात मोठे आहे?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, जे भडकलचं प्रवेशद्वार आहे ते छत्रपती संभाजीनगरच्या द्वारापेक्षा खूप मोठं आणि खूप जुनं आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 37 आहे, भारतात बॉक्साईट धातूचा सर्वात मोठा साठा किंवा सर्वात मोठा ॲल्युमिनियम बनवण्यासाठी वापरला जातो. हा साठा देशाच्या कोणत्या भागात सर्वात जास्त प्रमाणामध्ये आहे? तर जो बॉक्साईट धातू आहे याचा सर्वात जास्त उपयोग हा ॲल्युमिनियम बनवण्यासाठी केला जातो. पण हा जो साठा आहे बॉक्साईटचा हा भारतातील कोणत्या भागामध्ये जास्त प्रमाणात आढळतो? तर उत्तर आहे याचं ऑप्शन क्रमांक 1, तर ओडिसा या राज्यामध्ये किंवा या भागामध्ये बॉक्साईटचे साठे हे सर्वात जास्त आहेत. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 38 आहे, भारत कोणत्या देशाशी सर्वात जास्त लांबीच्या आंतरराष्ट्रीय सीमेने जोडला गेला आहे? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. हा प्रश्न आपण कम्युनिटीमध्ये पोल केला होता, त्या ठिकाणी 26 ते 30% विद्यार्थी हे चुकीचं उत्तर देत होते. लक्षात ठेवायचंय, चुकीचं उत्तर देणारे विद्यार्थी पाकिस्तान असं देत होते, पण भारत जो आहे तर तो बांगलादेश या देशाच्या बॉर्डरने किंवा आंतरराष्ट्रीय जी बॉर्डर आहे त्याने सर्वात जास्त जोडलेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल, बांगलादेश. प्रश्न क्रमांक 39 आहे, भारतातील सर्वात मोठे आणि जुने स्मारक खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर मित्रांनो या प्रश्नामध्ये तुमच्यासाठी काही प्रश्न आहेत, त्यामध्ये आपण कमेंट करून उत्तर द्यायचे आहेत. भारतातील सर्वात मोठं आणि सर्वात जुनं स्मारक कोणतं आहे असा आपल्याला प्रश्न आहे आणि ते जे आहे ते पश्चिम बंगाल या राज्यामध्ये स्थित आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 40 आहे, सध्या भारतातील स्वदेशांतर्गतची सर्वात मोठी प्रवासी विमान वाहतूक कंपनी कोणती आहे? स्वदेशांतर्गतची म्हणजे भारतातीलच असणारी किंवा भारत देशाच्या अंतर्गत येणारी सर्वात मोठी प्रवासी विमान वाहतूक कंपनी कोणती आहे? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 4, तर इंडिगो ही भारतातील एक महत्त्वाची आणि मोठी असणारी विमान वाहतूक कंपनी आहे. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 41 आहे, भारतातील खालीलपैकी सर्वात मोठा किल्ला कोणता आहे? या ठिकाणी हा प्रश्न खूपच इम्पॉर्टंट आहे. भारतातील असा कोणता किल्ला आहे जो सर्वात मोठा किल्ला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2, तर चित्तोडगडचा जो किल्ला आहे तो भारतातील सर्वात मोठा किल्ला आहे, कारण तो जवळपास 700 एकर जेवढी जमीन आहे त्या जमिनीवरती तो वसलेला किल्ला आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 42 आहे, खालीलपैकी कोणते शहर मिनी मुंबई या नावाने प्रसिद्ध आहे? पहा, मिनी मुंबई मित्रांनो हा प्रश्न आपल्याला खूप वेळा रेल्वे भरतीसाठी सुद्धा विचारण्यात आलेला होता. जे मिनी मुंबई हे जे शहर आहे हे कोणतं आहे किंवा मिनी मुंबई या नावानं कोणतं शहर प्रसिद्ध आहे? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 2, जे मध्य प्रदेशातील इंदोर शहर आहे, तर या शहराला मिनी मुंबई या नावानं ओळखलं जातं. ऑप्शन क्रमांक 2 उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक 43 आहे, राजस्थान, हरियाणा आणि गुजरातच्या काही भागात पसरलेला डॅश हा वाळवंटाचा प्रदेश आहे. या ठिकाणी प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. वाळवंटाचा असा कोणता प्रदेश आहे की जो 3 राज्यामध्ये पसरलेला आहे, राजस्थान, हरियाणा, गुजरातमध्ये? तर तो आहे ऑप्शन क्रमांक 2. तर थरचे वाळवंट जे आहे या ठिकाणी थार झाला आहे, पण थरचे जे वाळवंट आहे हे 3 राज्यामध्ये पसरलेलं आहे, राजस्थान, हरियाणा आणि गुजरातच्या काही भागामध्ये. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 44 आहे, कावेरी नदी भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यातून वाहते? मित्रांनो पहा, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपण 2 वेळा याच व्हिडिओमध्ये आलेला आहे, कारण ही दुसरी वेळ आहे. आणि या ठिकाणी प्रश्न आधीचा असा विचारला होता की कोणत्या 2 राज्याच्या पाण्याचं भांडण म्हणून ती नदी बनलेली आहे. पण या ठिकाणी प्रश्न काय आहे की कावेरी नदी भारतातील कोणत्या राज्यामधून वाहते? तर उत्तर आहे त्याचं पर्याय क्रमांक 1, कर्नाटक आणि तामिळनाडू या राज्यांमधून वाहते कावेरी नदी. ऑप्शन क्रमांक 1 उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 45 आहे, भारतातील सर्वाधिक अंदाजे 60% पाऊस ज्या कालावधीमध्ये पडतो त्या कालावधीला आपण डॅश असे म्हणतो. हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे, आत्तापर्यंत विचारला गेला नाही, पण हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. भारतातील अंदाजे म्हणजे किती 60% पाऊस जो आहे ज्या काळामध्ये पडतो त्या काळाला आपण डॅश म्हणजे वरीलपैकी सर्व, यामध्ये पहा दक्षिण पश्चिम मान्सून कालावधी सुद्धा म्हणतो, मान्सून कालावधी सुद्धा म्हणतो आणि पावसाळा सुद्धा म्हणतो. म्हणजे हे तिन्ही जे ऑप्शन आहेत हे बरोबर आहेत, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 46 आहे, प्रश्न थोडासा मोठा आहे पण लक्षात ठेवा. पायऱ्यांच्या विहिरी म्हणजे मानवनिर्मित तलाव आहेत ज्यामध्ये पायऱ्या उतरून पाण्यापर्यंत पोहोचता येते. जगात सर्वात खोल असलेली अशी विहीर कोणत्या ठिकाणी स्थित आहे? या ठिकाणी प्रश्न थोडासा समजावून घ्या. पायऱ्यांची विहीर म्हणजे काय, तर मानवाने तयार केलेला एक तलाव आहे, त्या तलावामध्ये पायऱ्या उतरून पाण्यापर्यंत पोहोचावं लागतं आणि अशी जगातील सर्वात खोल एक विहीर आहे. ती विहीर कोणत्या ठिकाणी आहे आणि त्या विहिरीचं नाव सुद्धा काय आहे आपल्याला याच प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, तर तो तलाव किंवा ती विहीर आहे राणी की वाव आणि हे गुजरात या ठिकाणी स्थित आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 47 आहे, भारतातील कोणत्या शहरात जगातील सर्वात पहिले विमानतळ आहे ज्याचा पूर्ण व्यवहार सौर ऊर्जेवर पूर्ण केला जातो? म्हणजे या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की 100% सौर ऊर्जेवरती कार्य करणारं विमानतळ कोणतं आहे जे जगातील सर्वात पहिलं विमानतळ देखील ठरलेलं आहे आणि ते आपल्या भारत देशामध्ये आहे आणि ते आहे ऑप्शन क्रमांक 1, तर कोची विमानतळ. पर्याय 1 उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 48 आहे, खालीलपैकी कोणते स्थळ भारतातील सगळ्यात शुष्क स्थळ आहे? शुष्क म्हणजे एक प्रकारे काय म्हणू शकतो आपण, त्याला कोरडे स्थळ आहे असं देखील म्हणू शकतो. तर हे भारतातील सर्वात जास्त शुष्क जे आहे तर हे जैसलमेर आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 49 आहे, उत्तर पूर्वेकडील पहिले हरित म्हणजे ग्रीनफील्ड विमानतळ पाकयोंग हे जे विमानतळ आहे हे कोणत्या ठिकाणी आहे? किंवा आपल्याला विचारलं जातं की कोणत्या राज्यामध्ये आहे असं देखील विचारलं जातं. सर्वात पहिलं लक्षात ठेवा, पहिलं हरित म्हणजे पहिलं ग्रीनफील्ड विमानतळ, त्याचं नाव दिलेलं आहे पाकयोंग, हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते येतं सिक्कीम या राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे, पहा, डॅश हे भारताचे पहिले ऐतिहासिक स्मारक होते ज्याचे स्वतःचे ट्विटर हँडल होते. म्हणजे असं कोणतं स्मारक आहे भारतातील पहिलं की जे स्वतःचं ट्विटर हँडल काम करत होतं? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जे ताजमहाल आहे. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे कारण पोलीस भरतीला आपल्याला 7-8 वेळा विचारण्यात आलेला आहे. ताजमहाल हे असं भारताचं पहिलं ऐतिहासिक स्मारक आहे ज्याचं ट्विटर हँडल सुद्धा होतं. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 50 प्रश्न जे आपल्याला भारताच्या भूगोलावरती विविध स्पर्धेसाठी विचारण्यात आलेले होते. या 50 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF आपल्याला जशाच तशी आणि अगदी फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे मराठी नोकरी या नावानं, त्यावरती जाऊन त्याला आपण जॉईन करा. म्हणजे आपल्याला व्हिडिओ झाल्याच्या नंतर 1 ते 2 तासामध्ये प्रत्येक व्हिडिओची PDF उपलब्ध होईल. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.